एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत मंचर या ठिकाणी माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील व पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाचे अध्यक्ष शिवाजी आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पूरग्रस्त व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदत गोळा करण्यात आली. यावेळी शरद सहकारी बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शहा, पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, आंबेगावचे तहसीलदार संजय नागटिळक आदी मान्यवर उपस्थित होते.
या अनुषंगानं खऱ्या अर्थानं आपण गेले अनेक दिवस म्हणजे जवळपास पंधरा ते वीस दिवस पावसाचा जो हाहाकार या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळाला आणि त्या अनुषंगानं खऱ्या अर्थानं मराठवाडा असेल, विदर्भ असेल, या ठिकाणी जी पूर परिस्थिती निर्माण झाली आणि त्या पूर परिस्थितीमध्ये जीवितहानी, मानवहानी आणि महत्त्वाची म्हणजे पशुहानी ही खूप मोठ्या प्रमाणात झाली. शेतीचं सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, म्हणजे मोडून पडला संसार अशा पद्धतीची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. पण त्या लोकांचा पाठीचा तना कणा ताट करायचं काम हे आपण एक सुजाण नागरिक म्हणून आंबेगाव तालुक्यातील ही जनता खऱ्या अर्थानं परवाच साहेबांनी सगळ्यांना बोलून घेतलं होतं. आता ही जी परिस्थिती झाली आहे त्या अनुषंगानं दादा होते, साहेब होते, त्यांनी एक साथ घातली आणि त्या साधेला प्रतिसाद म्हणून या आंबेगाव तालुक्यातील सुजाण जनता या ठिकाणी प्रत्येकजण एक हात पुढं घेऊन आली आणि पाहता पाहता मग त्याच्यात खऱ्या अर्थानं श्रेय मोठं शेटनी त्या ठिकाणी सगळ्यांना आवाहन केलं आणि आज आपण पाहतो की समाजातील सर्व घटक, मग त्यामध्ये सामाजिक संस्था असतील, संघटना असतील, इतर सर्व नेतेगण असतील किंवा दानशूर व्यक्तिमत्व असतील, त्यांनी एक एक हात आपला पुढं करत अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रतिसाद दिला आणि आज त्या प्रतिसादाची पोचपावती म्हणून आपण या ठिकाणी ज्या पद्धतीने साहेबांना साहेबांनी आणि दादांनी आपल्याला त्या ठिकाणी आवाहन केलं त्याला प्रतिसाद म्हणून आपण जवळपास पंधरा हजार किटचं नियोजन या आंबेगाव तालुक्यातून या ठिकाणी उद्दिष्ट ठेवलं आणि पंधरा हजारच नव्हे तर त्या ठिकाणी पुढे जाऊन आता अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद निर्माण होत असताना ते जवळपास वीस हजाराच्या पर्यंत आपल्याला ते किट जाईल. म्हणजे प्रत्येकाला जेव्हा आपण मनाची फुंकर त्या ठिकाणी घालतो आणि शेवटी ज्यांची त्या ठिकाणी जीवितहानी झालेली आहे किंवा जे अडचणीत आहे त्यांना त्यांची परिस्थिती माहिती आहे, पण आपण सुद्धा एक माणुसकीचा धर्म म्हणून त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने भावना व्यक्त केली आणि आज पाहता पाहता एवढ्या मोठ्या स्वरूपाचा हा या ठिकाणी कार्यक्रम झाला. म्हणजे आता उद्यापासून आपल्याला त्या गाड्या या ठिकाणापासून भरायला सुरुवात करायचं आहे. मग त्यामध्ये मेडिकल असोसिएशन, डॉक्टर असोसिएशन, आमची व्यापारी असोसिएशन, सगळ्यांनीच रोटरी क्लब, इनरव्हील.
अतिशय कमी वेळेमध्ये जी मराठवाड्यातील अतिवृष्टीमुळं जी एक गंभीर परिस्थिती उभी राहिली आणि गेल्या आठ दहा दिवसापासून नामदार साहेब बेचैन होते. आढळराव दादा पण म्हटले, देवेंद्र काहीतरी केलं पाहिजे, तुम्ही नेहमी करता तसं. पण साहेब अजून पाऊसच किती दिवस चाललाय आणि गेल्या तीन चार दिवसापासून थोडा जेव्हा पाऊस कमी झाला त्यानंतर साहेबांनी काल नियोजन केलं आणि त्या नियोजनानंतर आज या ठिकाणी ही तात्कालीन आपण एक कार्यालयासारखं उभं केलं आणि या कार्यालयाचं उद्घाटन ज्या तहसीलदार साहेबांनी केलं, ज्याच्या अध्यक्षतेखाली हा उपक्रम चालणारे असे विष्णू काका, बाळासाहेबजी बेंडे, त्याचप्रमाणे सुषमाताई शिंदे, कैलासबुवा काळे, बंटी दादा, अरुणभाई गिरे, सुनील बानखिले, रवींद्रजी करंजखेले, सुहासभाऊ बानखिले, उपस्थित असलेले सर्वच या ठिकाणी कवटे, त्याचप्रमाणे सर्व ज्येष्ठ गोविंद शेठला मी दहा मिनिटापूर्वी फोन केला, कारण सकाळपासून गोविंद शेठ काल साहेबांनी हे काम लावलं, एकत्र बसून जवळपास जेवढे ते एक दीड तासात तहसीलदार होते, काय काय करावं लागेल आणि सगळा अंदाज घेत होतो, कारण तिथल्या परिस्थिती एवढी अवघड आहे तर तिथून भूम, परंडा या सगळ्या परिसरातून आम्हाला दूध येत असतं, अगदी जामखेड सगळीकडे. त्यांची परिस्थिती अशी आहे की सगळी शेती मातीसहित वाहून गेलेली आहे. म्हणजे सरकारकडे पन्नास हजार मागावे काय आणि पाच लाख मागावे काय, कशाने पुरं होईल हे दैवत जाणो. परंतु अशा परिस्थितीमध्ये ही निसर्गापुढे काय आहे. परंतु आंबेगाव कुठल्याही आपत याच्यात आपण एकजीव झाल्यावर कुठलीही संकट असलं तर त्याला एकमेकाला आधार देण्याचा हा काही खूप मोठा भाग नाही आहे, पण एक धीर देण्याचा भाग, त्यांना एक मदतीचा धीर देण्याचा भाग म्हणून साहेबांनी सगळा अंदाज घेतला. त्या ठिकाणी तहसीलदारांना विचारलं की कसं नियोजन करता येईल आणि जनावरांचा चाऱ्याचा मोठा प्रश्न आहे, लोकांच्या त्वरित त्वरीनं, कारण दसरा दिवाळीचा दिवस उद्याला आलेला आहे, घरात काही गोरगरिबांना खाण्यापिण्याची देखील अडचण त्या ठिकाणी होऊ शकते. आणि अशा ह्याच्यातून सर्वसमावेशक गोष्ट आली की आपण एक चांगलं कार्य करू शकतो की निदान त्याला वीस पंचवीस दिवस महिनाभर पुरेल असं राशन या ठिकाणी आपण त्यांना पाठवू शकतो. आणि त्या आव्हानाला साथ दिली, कारण साहेबांचं मी एकोणीसशे एकोणनव्वद साली पाहत आलोय. त्यावेळा किसनराव अण्णा पण होते आणि सर्व पक्षीय भुजमध्ये जेव्हा एक मोठं धरतीकंप झाला आणि त्या भुजमध्ये देशभरातून मदत जात होती, त्यावेळा सगळ्यात आधी आंबेगाव सारख्या एका ग्रामीण भागातून, त्यावेळा तर आपल्याकडे एवढी बागायत, आंबेगाव हा बागायत देखील नव्हता, एक दुष्काळी तालुका होता. परंतु त्याही काळात आपण एक चांगली नामदारांच्या, अण्णांच्या आणि सर्व पक्षीय एक मदत त्या ठिकाणी आपण केली होती. मधल्या काळात आपल्याच आदिवासी भागामध्ये माळींसारखा प्रसंग आला होता. त्यावेळा काल साहेब म्हणत होते की सबंध देशभरात कुठेही एखादी घटना ठरली, घडली का त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्या बातम्या सुरू होतात की सरकारची तिथे आपदग्रस्तांना काहीच मदत पोचली नाही किंवा ते लोक तिथे अजून अडचणीत आहेत, तिथे अजून तो मलबरा उचलला गेला नाही, दुर्गंधी फैलली. परंतु देशातले एक आदर्श, अतिशय आदर्श एक उदाहरण घ्यावं की कुठल्याही अशा आपदग्रस्तीमध्ये सांभाळून घेणारा एकमेकाचा जर असेल तर ते आंबेगाव तालुक्याचं जनता आणि त्याचं नेतृत्व. अनेक वेळा असे प्रसंग आले, म्हणजे छोटे मोठे मी प्रसंग सांगत नाही, पण सांगलीला देखील असा महापूर आला. सांगली भिलवडी त्या भागात जेव्हा अशा प्रकारे जेव्हा आलं तेव्हा त्याही वेळा आपण साहेब म्हणाले यांना काय आपण पटकनी करू शकतो. जेवणाचा प्रकार अनेक लोकांनी सल्ला दिला, ते तिथपर्यंत पोहोचणारच नाही, होणारच नाही. परंतु यंत्रणा आणि अधिकारी, शासकीय अधिकाऱ्यांच्या मदतीने याच्यात जेवण आहे म्हटल्यावर ते तिथे पोहोचलं. आपल्यालाही माहीत नव्हतं, कारण आपले टेम्पोवाले जाऊन तिथे तिथे जसं शासन यंत्रणा सांगत होती त्यांना देत होते. परंतु मधल्या काळात मला वर्ष दीड वर्षापूर्वी मंत्रालयाच्या परिसरामध्ये एक ग्रस्त भेटले. त्याने लांबून कोणीतरी विचारलं, हा व्यक्ती कोण आहे जो साहेबांच्या मागे पुढे इकडे आहे तिकडे आहे तिथे. आणि त्यांनी सांगितलं मला आपल्याशी जरा बोलायचं. म्हणजे काय झालं, ती व्यक्ती एक मर्सिडीज गाडीमध्ये बसलेली होती, चार व्यक्ती त्याच्याबरोबर होत्या. म्हणतो शाह साहेब आम्ही ते बॉक्स जेवणाचं तुम्ही पाहता मी किती सदन आहे, माझं एम एस सी बीला कंडक्टर बनवण्याची स्वतःची फॅक्टरी त्या ठिकाणी आहे त्या भिलवडी आणि मागच्या आजूबाजूच्या परिसरात. पण अक्षरशः एक दीड दिवस घरात पा-, सगळ्या बाजूनी पाणी घुसलं होतं, अन्न कुठं नव्हतं.
मी तुमच्या टेम्पोच्या मागे पळत जाऊन सहा बॉक्स माझ्या घराच्या परिवाराला आणि आजूबाजूच्या लोकांना घेऊन आलो. म्हणजे संकट हे कधी कसं कोणावर येतं हे काही असं याच्यात नसतं आणि संकटग्रस्ताला ही त्यावेळाची काय गरज असते ही त्या दिवशी मला जेव्हा भेटलो आणि आपण जे परिश्रम करतो त्याचा खऱ्या अर्थाने जो आनंद झाला, त्यामुळे अशा कामात कधी साहेबांनी सांगितल्यानंतर मला स्वतःहून झोकून द्यायला आवडतं. आणि त्यानुसार काल जेव्हा दादानी आणि साहेबांनी मला आपल्याला लिस्ट बनवायला सांगितली, मला सगळ्यात अभिनंदन त्या आंबेगाव तालुका डॉक्टर असोसिएशनचं करायचं आहे, कारण दोन तीन दिवस ते नामदारांकडे स्वतःहून आले का आम्ही डॉक्टर मंडळी काय करू शकतो. तेव्हा काल त्यांना मिटिंगला बोलवलं, त्यांनी आंबेगाव तालुका डॉक्टर असोसिएशननी एक हजार किट म्हणजे सातशे रुपयाप्रमाणे एवढे त्यांनी ते दिले. साहेबाची जी एन सी आर डी किंवा डी जी फाउंडेशन आहे त्यांनी एक हजार या ठिकाणी किट दिले. शरद बँकेच्या माध्यमातून पाचशे त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि पाचशे त्या ठिकाणी शरद बँकेचे आम्ही संचालक आणि असणारे सेवक यांच्या माध्यमातून म्हणजे शरद बँक एक हजार किट त्या ठिकाणी देतील. याच्याच बरोबर शरद बँकेची जी यंत्रणा आहे म्हणजे लोक जे आहेत ते उद्या या ठिकाणी पैसे गोळा करण्यासाठी ते आणि भैरवनाथ पतसंस्था यांच्या माध्यमातून आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मदत करणार आहेत. पराग मिलच्या वतीने त्या ठिकाणी पाचशे बॉक्स आहेत आणि इथून जी यंत्रणा वाहतुकीला लागणार आहे इथून प्रत्येक दिवशी जसं अरुण भाईंनी सांगितलं की छोट्या छोट्या गाड्यांमध्ये छोट्या छोट्या गावांमध्ये पाठवायचे, तर पिकअप असेल ह्या असेल अशा सगळ्या वाहतुकीचं सप्लाय चेनचं जे आहे ती सुद्धा आमच्याकडे या ठिकाणी जबाबदारी आहे. कृषी उत्पन्न.
तर अशा लाभार्थ्यांच्या प्रामुख्याने आपण स्थानिक तहसीलदार असतील आणि स्थानिक तलाठी यांच्यामार्फत त्यांच्या उपस्थितीत आपण तालुकानिहाय आपण ह्या किटचं जसे जसे प्राप्त होतील तसं वाटप करणार आहे. हे वाटप करताना आपल्या इथले एक प्रतिनिधी राहणार आहेत. आपण त्याचं फोटो चित्रीकरण, व्हिडिओ चित्रीकरण म्हणजे करणार आहोत प्रातिनिधिक स्वरूपात आणि या किट त्या त्या तालुक्याला किंवा त्या त्या मंडळाला पोहोचल्याबाबत त्यांची आपण पोहोचसुद्धा घेणार आहोत. आता हे जे आपला कोरडा शिधा आहे तो काय नासणार नाही, विटणार नाही आणि जास्त दिवस चालणार आहे. तर हा एक निश्चितच चांगली स्टेप आहे आपल्या देण्यासाठी. सात दिवस असतील, दहा दिवस असतील किंवा आवश्यकतेनुसार, गरजेनुसार आणि या येणाऱ्या दीपावली सणाच्या पूर्वसंध्येला आपण हे देत आहोत. तर निश्चितच प्रत्येक आपदग्रस्ताच्या म्हणजे आबालवृद्ध, लहान लहान असतील, मोठे असतील, वयोवृद्ध असतील, ते प्रत्येकाच्या मुखामध्ये जाणार आहे आणि त्याचं श्रेय आपल्या तालुक्याच्या सर्व होतकरू पदाधिकारी असतील, सर्व उद्योजक असतील, प्रगतील शेतकरी असतील यांना मिळणार आहे. तर या हे प्राथमिक स्वरूपात असं आम्ही नियोजन केलेलं आहे. यामध्येही काही सुधारणा असेल किंवा आपले काही सुझाव असतील तर त्याचंही स्वागत राहील. तर अशा प्रकारे नियोजन केलेलं आहे. तर यामध्ये काही आपल्या सूचना असेल तर निश्चितच कराव्या. आपलं स्वागत आहे. धन्यवाद. चालू वर्षाच्या पावसाळ्याचा विचार करता माहे मे महिन्यापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी होत आहे आणि प्रामुख्यानं मराठवाडा आणि विदर्भात जास्त मोठ्या प्रमाणे पर्जन्यमान झाल्यामुळे विशेषतः सीना नदी असेल, भीमा नदी असेल, त्याचप्रमाणे दक्षिणेची काशी म्हणून जी काही गोदावरी नदी ओळखली जाते त्या नदीकाठचे जे तालुके आहेत ते प्रामुख्यानं बाधित झालेले आहेत. आता त्या या तीन नद्याच्या लगत जे तालुके प्रामुख्यानं आहेत त्या क्षेत्रातील जी काही पिकं आहेत ती मोठ्या प्रमाणात त्याची वाढ खुंटलेली आहे किंवा वाहून गेलेली आहेत. त्याचप्रमाणे पशुधनाचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे आणि दैनंदिन दिनचर्या कशी चालवावी अशी तिथं भ्रांत पडलेली आहे. पुनर्वसनाचं सर्वेचं मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे. शासनही आपल्या पातळीवर काम करतच आहे. त्याच्यात दरम्यान आपल्या तालुक्यातून हा एक मदतीचा हात आणि एक चांगल्या प्रकारची ही जी काही मदत आहे ती आपण करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्याबद्दल सर्वप्रथम आपल्या विभागाचे माननीय नामदार महोदय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय दादा शिवाजीराव आढळराव दादा पाटील साहेब, त्याचप्रमाणे देवेंद्र शेटजी शहा, आपल्या तालुक्यातील सर्व उद्योजक, प्रगती शेतकरी या सर्वांचं प्रथमतः मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या या स्तुत्य कार्यक्रमास प्रथमतः मी अभिनंदन देतो आणि त्यांचं हार्दिक आभार मानतो. आणि प्रशासन आपल्या या चांगल्या अशा पुढाकारास सदैव आपल्याला मदत करण्यास तयार आहे. त्या दृष्टिकोनातूनच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे काल परवा आमची मीटिंग झाली, आजही आमचं बोलणं झालं. त्यानुसार आपल्या विशेषतः धाराशिव असेल, बीड असेल, नांदेड असेल या ठिकाणचे जे काही आपले अधिकारी आहेत त्यांच्याशी मी वैयक्तिक बोललेल्या वैयक्तिक बोललो. त्याचप्रमाणे कशी परिस्थिती आहे त्याची माहिती घेतली आणि आपल्या ज्या किट आहेत ते नेमक्या लाभार्थ्याला किंवा ले आपतग्रस्ताला कशा मिळतील याचं आपण प्राथमिकदृष्ट्या नियोजन केलेलं आहे. यामध्ये प्रामुख्यानं जर अंत्योदय योजनेच्या लाभार्थ्यांची जर संख्या पकडली तर साधारण नांदेड असेल, धाराशिव असेल, बीड असेल, लातूर असेल या ठिकाणी दोन लाखापर्यंत जात आहे. तर आपल्याला साधारण एक पंधरा ते वीस हजार किटचं आपल्याला नियोजन करायचं आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपण त्या स्थानिक ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे अशा ठिकाणचे फील्डवर जाऊन सर्वे करण्याबाबतचे शासनाने शासन निर्णय काढलेला आहे. त्यानुसार स्थानिक तलाठी हे गावागावात फिरलेले आहेत आणि त्यांना शासनातर्फे दहा दहा किलो गहू आणि दहा किलो तांदूळ हे दिलेलं आहे. तर हे दिलेले आहेत तेच आपले प्रामुख्याने लाभार्थी राहणार आहेत. जे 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 लाभार्थी नदीच्या काठी आहेत, ज्यांचं पीक दहा दहा म्हणजे.
गेल्या काही दिवस जो मराठवाडा आणि बीड उस्मानाबाद परिसरामध्ये मोठा पावसानं अनेक कुटुंब आज अडचणीमध्ये सापडले आणि त्यांना मदतीची गरज आहे असं राज्यभर ज्यावेळेस वातावरण आहे त्यावेळेस आपलाही अत्यंत महत्त्वाचा मोलाचा वाटा असावा म्हणून आमदारांच्या उपस्थितीमध्ये आपण सर्वांनी या तालुक्यामध्ये एक मिटिंग घेऊन हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. खरं तर मला आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं कौतुक करावं देवेंद्र शेठ असं या निमित्ताने वाटतंय की आपण काही काळामध्ये जवळजवळ साडेसातशे रुपयाचं एक जे आपण पॉकेट बनवलेलं आहे, सीधा पॉकेट, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या लागणाऱ्या गरजेचे सगळं साहित्य त्याच्यामध्ये टाकलेलं आहे प्राथमिक गरजेचं, आणि त्याच्यात जवळजवळ वीस हजार पॉकेट आता आजपर्यंत आपण तयार करतोय. त्यामध्ये व्यवस्था झालेली जवळजवळ एक करोड रुपयाच्या दीड करोड रुपयाच्या आसपास आजपर्यंत या तालुक्यातून आपण हा जो मदतीचा हात आहे हा पोहोचवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आणि आजही आपल्या मनामध्ये जी संकल्पना आहे, अनेक लोकांनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे कदाचित अनेक लोकांना मदत करायची असते पण त्यांना सुविधा उपलब्ध नसतात, म्हणून आपण एक सेंटर आज या ठिकाणी काढलं, एक मोबाईल नंबर दिलेला आहे. आणि जर साडेसातशे रुपयाचं एक पॉकेट त्यांच्या नावानं घ्यायचं ठरलं, सातशे रुपयाचं एक पॉकेट त्यांच्या नावाने घ्यायचं ठरलं तर त्यांनी तेवढे जरी पैसे त्या नंबरच्या नंबरवर पाठवले आणि सांगितलं की माझी पाच पॉकेट त्याच्यामधून घ्या, तर त्याचा मदतीचा हात सामान्य माणसाच्या मदतीसाठी खऱ्या अर्थानं जाणार आहे. आणि म्हणून या मागणीचा आपण विचार केला, आज हे सेंटर सुरू केलेलं आहे आणि उद्याच्या काळामध्ये आपण गावागावामध्ये एक व्यवस्था केलेली आहे. माईकची गाडी घेऊन प्रत्येक गावामध्ये जर कोणाला मदतीचा आणखी काही ओघ द्यायचा असेल तर निश्चितपणे त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आहे. शेवटी मानव धर्मामध्ये जी जबाबदारी आहे, आयुष्यभर आपण वेगवेगळ्या माध्यमातून धंदा व्यवसाय हे करून पैसे कमवतच असतो, पण जेव्हा मानवतावादाचा दृष्टिकोन जवळ ठेवून जेव्हा असा प्रसंग येतो त्यावेळेस धावून जाण्याची प्रथा आज आंबेगाव तालुक्याने पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलेली आहे. परवा वळसे पाटील आपल्या सगळ्यांच्या समोर सांगत होते, त्यावेळेस माळींचाच आलेला प्रसंग पाहिला तर अनेक राज्यामध्ये आजपर्यंत मोठे मोठे प्रसंग आले, पण माळींचा प्रसंगामधून जे लोक वाचले त्यांच्यासाठी उत्तम प्रकारचं गावठाण घर घरापासून एक व्यवस्था आपण परिपूर्ण केलेलं आहे. एक वर्ष दीड वर्षाच्या कालावधीमध्ये ते उभं राहिलेलं आहे आणि अशा स्वरूपाच्या जो मदती आपत्तीग्रस्तांना मदत करण्याची जी प्रथा या तालुक्याची आजपर्यंत राहिलेली आहे ती प्रथा आज खऱ्या अर्थानं आपण पूर्णत्वाला नेतोय. मला खात्री आहे तुमच्या मनामध्ये आज वीस हजाराची जरी पॉकेट्स इथं जमा झालेली असतील, आपण भूमिका घेतली, उद्याच्या काळात ती चाळीस हजार सुद्धा होऊ शकतात. तालुका आपल्या पाठीमागं भक्कमपणे या निमित्ताने उभा राहील आणि सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी प्रयत्न करेल. तहसीलदार साहेबांनी अनेक लोकांना संपर्क केलेला आहे, यंत्रणा सुसज्ज उभी केलेली आहे आणि विशेष करून देवेंद्र सेठ यांनी त्याच्या संदर्भात एक चांगलं प्लॅनिंग केलेलं आहे. तिथल्या प्रत्येक माणसाशी संलग्न होऊन आपण पाठवलेला सीधा अन्य कुठेही न जाईल याची काळजी घेऊन प्रत्येक वाडी वस्तीला लागणारं, समजा पन्नास शंभर लोकांचं वस्ती आहे तर शंभरच पॉकेट तिथं जातील अशी व्यवस्था, वाटपाची व्यवस्था सुद्धा उत्तम प्रकारची केली आहे. आणि खात्रीने राज्यात अनेक लोक मदत करतात, त्याच्यापेक्षा वेगळेपणानं आपण ही मदत पोहोचवतोय आणि ती मदत निश्चितपणे आपल्याला मोठी योगदान ठरणार आहे. आपण सगळेजण या सगळ्या चांगल्या कामामध्ये सहभागी झालात. मी तालुक्यातील तमाम जनतेला आव्हान करतोय, शेवटी आयुष्यभर आपण जे करत असतो ते एक मानवतावादी दृष्टिकोन म्हणून आपण सुद्धा आपली जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. नाही तुम्हाला जास्त मोठी मदत करता आली, एक असेल, दोन असेल, तीन असेल, हे पॉकेटच्या माध्यमातून तुम्ही ती मदत जमा केली या तर निश्चितपणे ती शेवटपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी या ठिकाणी होणार आहे. ते आपण सगळं कार्य काही दिवसात पूर्ण करतोय. गाड्यांच्या नियोजनापासून जवळजवळ मी परवा सहज देवेंद्र शेठला म्हणलं, आपण जर एका मोठ्या गाड्यात हे सगळं पाठवलं तर ते एका ठिकाणी जाईल आणि मग त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी ते नियोजन केलं आणि छोट्या छोट्या गाड्यांची व्यवस्था करून वाडी वस्तीवर कसं पोहोचेल अशी व्यवस्था निश्चितपणे होते. आपण सगळेजण एक काम उत्तम प्रकारे उद्याच्या काळात करू आणि ह्या लोकांना मदतीचा हात म्हणून या तालुक्याची असणारी भूमिका निश्चितपणे राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रभावानं कसं पोहोचेल याच्यासाठी आपण काम करू, एवढंच या निमित्तानं सांगतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि एक काम सुरू झालं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं अग्रभागी राहून आपण भूमिका घेतली. शेवटी जबाबदारी ही काही एकट्या दुकट्याची नसती. भूमिका घेणारा माणूस हे काय त्याच्या संदर्भात काही घडलेलं नसतं, पण शेवटी कुणी ना कुणी याचं नेतृत्व करावं लागतं. ते भूमिका आज आपल्या पक्ष असेल, सामाजिक जबाबदारी असेल, म्हणे विविध संघटना असतील, यांची सगळ्यांचं नेतृत्व करून तिथं पोहोचवण्याची जबाबदारी आज आपण घेतोय. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.